LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महाविकास आघाडीत काँग्रेसची कोंडी झाल्यानंतर बंडाचा पवित्रा घेणारे काँग्रेस नेते विशाल पाटील लोकसभेला भिडणार की विधान परिषद किंवा राज्यसभा सदस्यत्वाची ऑफर स्वीकारून बंड थंड करणार याचा फैसला आज होणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील अर्ज माघारीची अंतिम मुदत आज दुपारी 3 वाजता संपते आहे. त्याआधी आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यावर काँग्रेसकडून प्रचंड दबाव टाकला जात आहे. सोबतच त्यांना विधान परिषद किंवा राज्यसभेवर पाठवण्याचा शब्द दिला आहे. महायुतीत भाजपचे संजय पाटील, महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी निश्चित आहे. मात्र भाजप विरुद्ध काँग्रेस बंडखोर अशी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीकडून आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून विशाल पाटील यांच्याशी संपर्क साधला जात आहे. पाटील यांची कोंडी केली जात असल्याच्या भावनेतून आज जिल्हाभरातील कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांची भेट घेतली. कोणत्याही परिस्थितीत मागे फिरू नका असे आवाहन केले. विशाल पाटील यांनी लढण्यावर ठाम असल्याचे सांगत त्यांना आश्वस्त केले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे यांचा निर्णय काय असेल याकडे विशेष लक्ष असेल. याशिवाय एकूण 25 उमेदवार रिंगणात आहेत.